मस्तपैकी ह्या मोरीचा मटण. नमस्कार मंडळी, मी आणलं ही मोरी, एका म्हणतात मुशी. माका एक कमेंट होती की मोरी माशाचा कालवण करून दाखवा, तर ज्यांनी ही कमेंट केली त्यांच्यासाठी या खास मी मोरी माशाचा कालवण करून दाखवतो. एका मुशी पण म्हणतं आणि ही मोरी मी खाणंही नाही, पण मी माझ्या घरातल्यांका घालताना अगदी प्रेमान, आवडीन, आनंदान ही मी करून घालते आणि माका ही करूक येता. तर मी आता ही सोलून घेतलंय. चला तर आधी ही सोलून घेऊया साफ करून. मोरी सोलून कापून बारीक तुकडे करून हे स्वच्छ धुवून असे घेतलेले असत. हे असे बारीक तुकडे करायचे आणि एका मीठ मसालो आधी अर्धो तास तरी लावून ठेवायचो. मीठ मसालो आणि हळद, मी मीठ मसालो हळद लावून ठेवते. हे बघा, पाव चमचो मी हळद घालते याच्यात. मालवणी भाजको मसालो माझो घरचो असा, त्या भाजक्या मसाल्यातच मी करतले. आम्ही गरम सामान वगैरे असा वेगळा काय घालणार नाही. हे असा लावून ठेवला आणि चवीपुरता मीठ, आपण जितक्या काय करतो त्या हिशोबान आपण मीठ लावून ठेवायचा. म्हणजे त्या खारटही होऊचा ना आणि अळणी होऊचा नाही. एका रांदपीनी ह्या सगळ्या माहिती असा होय आणि आसता माहिती. त्याका असा चोळून घेऊन लावून ठेवायचा आणि मुरत अर्धो तास ठेवायचा.
ही Mori मी खाणंय नाही, त्याचा कारण काय तर माझे आई वडील, आमचा आडनाव Mori असा, आमच्या आई वडिलांनी कधी ही बघूक पण नाही आणि खाऊक पण नाही. आणि जितकी आमची मोरियांची आमच्या काका चुलत्यांची घरा असत तितके Mori आम्ही हे मोरीचा मटण खाणव नाही, आमच्या देवाक चालणार नाही ह्या. म्हणान मी Mori खाणय ना, पण मी खाणय ना म्हणान माझ्या घरातल्यांका मी घालूचंय नाही असं नाही. आपण खाणव नाही म्हणान आपण दुसऱ्यांका बंधनात ठेवायचा नाही, तुम्ही खाऊ नका म्हणा, त्यांका आपण आनंदान आवडीन शिजवून घालायचा. तशी ही मी माझ्या मुलांका, माझ्या घोवाक मी ही करून घालते. मी आता ही झाकून ठेवतोय. फोडणीसाठी एक कांदो घेतलं, तो मी बारीक कापून घेतलं. एक टोमॅटो घेतलं, तो बारीक कापून घेतले आणि भरपूर कोथिंबीर घेतलंय. तेल टाकून घेतोय. फोडणीसाठी मी घेतलंय कांदो, एक कांदो असा, एक टोमॅटो असा, कोथिंबीर असा, त्याच्यानंतर ही आला लसूण पेस्ट असा, या घरचा माझा भाजको मसालो असा ह्यो. ही सोला असत, सोला म्हणजे कोकमा, आम्ही एका सोला म्हणतो कोकणात. हळद असा, लाल तिखट असा आणि ह्या मीठ असा. इतक्या ह्या साहित्यात मी करतलय. कोणा कोणाक कढीपत्तो लागता किंवा वेगळा काहीतरी लागता, तर आम्ही या असला काय घालणार नाही. तर ज्यांका सवय असता ते घालूच शकतात. आम्ही कधी कढीपत्तो वगैरे असो माशा बिशा असं घालणार नाही, कारण त्या कढीपत्त्याचाच वास लागता आणि त्या कढीपत्त्यासारख्या लागता. आपणाक जर ज्याची त्याची चव किंवा वास खावचो असलो तर कढीपत्तो कधी घालू नये. माशात म्हणा, मटणात म्हणा, घालणारे घालतात, ज्यांका आवडता ते घालतात. मी थोडासा मीठ टाकून घेते कांद्यात, म्हणजे कांदो पटकन भाजता. मी मीठ लावलं, मोरीच्या मटणाक मीठ लावलेला असा, जरासा जरासा मीठ टाकलं कांदो भाजण्यासाठी. त्याच्यानंतर ही आला लसूण पेस्ट, ही अशी भाजून घ्यायची, आधी लावायची ना, आधी लावली का ती कच्ची राहता. आला लसूण पेस्ट ही तेलात भाजूची असता, मग तिचो उग्र वास नाहीसो होता. आला लसणाची पेस्ट भाजल्यानंतर टोमॅटो टाकायचो. मोरीच्या माशाक जरा आंबटपणा हवा, जरी सोला टाकलं तरी लहानसो एक टोमॅटो टाकायचो. आता मऊसर होऊन जरा. मी ह्याच्यातच थोडी कोथिंबीर टाकते. अशी कोथिंबीर टाकली का चव बरी येता. मी हळद घातलंय तरी पण ह्याच्यात जराशी हळद टाकते. भातको मसालो अजून थोडं टाकते. ही लाल मिरची पावडर जराशी टाकते. एका मीठ मसालो हळद बरी लागली आहे आणि ह्याची ग्रेव्ही पण बरी शिजली. ह्याच्यात मी आता ह्या फोडणी घालून घेते. ह्या मोरयेचा मटण खाणाऱ्यांका बरा असता, आयुर्वेदिक असता, औषधी प्रकार म्हणून ही मोरी लोक भरपूर खातात आणि माझ्या घरात सगळ्यांकाही आवडता म्हणून मी त्यांका आवडीन करून घालते. कारण मी नाही खाल्लं तरी मी त्यांची मना मारणे नाही कधी. काय काय माहेरच्या चेडवांका, बऱ्याचशा चेडवांका माझ्या माहेराक ह्या खाणत ना, माझ्या माहेराक ता खाणत ना, माझ्या देवाक ह्या चलना ना, ता चलना ना, अशी माझ्यासारखी खूप चेडवां असत कितीतरी. तर ज्याच्या ज्याच्या कोणाक चलना ना तिने माका कमेंट करून सांगा की आम्ही अशी वागतो म्हणून. चेडवांका सगळ्या माहेरचे रीती घेऊन जगाचा लागता आणि आम्ही जगतो आणि जगतलो, कारण आमचे ते आमच्या आई वडिलांच्या आठवणी असतात. ह्याच्यात ह्या धुवून आता मी पाणी ओततोय. ह्या मटण पटकन शिजता एका उभेवर. मी जितक्या करतलो तितक्या मी पाणी ओततोय. भाताबरोबर चपातीबरोबर खावचा असता मला, एकदमच सुक्या करायचा नाही. माझी सासू करी, माझ्या सासूक ह्या खूप आवडा. तिच्या माहेराक पण कोंबो बोकरो खाणत नाही, ती पण ह्या पाळी. माझ्या माहेराक मी मोरी खाणय ना, तशी माझी सासू कोंब्या बकऱ्याचा मटण खायना. मग माझ्या सासून माका ह्या करूक शिकवल्या म्हणून मी ह्या करतोय.
मी या वाटपात खोबरा, कांदो भाजून घेतलंय आणि कोथिंबीरचे देठ घातलंय. असा या तेलात भाजून घ्यायचा वाटाप. मी पाट्यावर वाटतं, तुम्ही मिक्सराक वाटा, पाट्यावर वाटा, ह्याच्यावरही वाटा आणि मोरयेचा मटण करा. माका पाट्यावर वाटूक आवडता, कारण निसर्गाच्या सानिध्यात हवा बिवा थंडगार लागता. ह्या पोपळीच्या माडाच्या बागेत फॅनची गरज नाही. आणि असा वाटला थोडं व्यायाम आपलो होता. पूर्वीचे गृहिणी म्हणजे रानपिणे होते, आम्ही रानपिणे म्हणत त्याका. आम्ही नाही तर पूर्वीचे लोक त्यांका रानपिणे म्हणत, आमचे रानपिणे. ते पाट्यावर वाटी, चुलीवर जेवण करी आणि आनंदान सगळ्यांका घरातल्या थोरा मोठ्यांका घालीत, आपण आनंदान खायत आणि एका जुटीन घरात रवत. थोडंसं आम्ही तसोही प्रयत्न करूया. त्या जगण्यात खूप आनंद असता. ताजी फडफडीत ही Mori असता, तिचो वास सुंदर येता. बाशी झालेली Mori कधी घेता कामा नये, आपण विचारून ताजी Mori घेऊ होई, ती चवीक सुंदर असता. अशी कमी आगीवर शिजवायची, नंतर वाटाप घालायचा. मी 2-4 सोला टाकतय. सोला होई मोरयेच्या ह्याच्यात कालवणात, कारण सोलाशिवाय चव येणार नाही. आणि ह्या पटकन शिजता, अगदी अर्ध्या तासात, अर्धो तास लागणार ना, पण सगळा करीसर अर्धो तासात ह्या मोरयेचा मटण शिजान खावक तयार होता. ह्या आता शिजला, Mori शिजाक वेळ लागणार नाही. मी अजून थोडी ह्याच्यावर कोथिंबीर टाकते. त्यावर वाटल्याला वाट आपणा कितक्या होया जाड पातळ तितक्या आपण करायचा. हे Mori मासे श्रावणाच्या नंतर दसऱ्याच्या आसपास भरपूर मरतात, त्यावेळी स्वस्त पण असतात. आता असे जरा महाग असत, कारण यांचा सीझन आता कमी झाला.
वरसून कोथिंबीर टाकायची थोडी. मी 3 वेळा कोथिंबीर टाकले. माका कोथिंबीर म्हणजे भरपूर लागता काहीतरी करून गेलंय तर, आणि त्या कोथिंबीरीन चविष्ट जाता. हे बघा, मस्त शिजली. मस्तपैकी ह्या मोरीचा मटण ह्या केलं त्या पोटभर खावा. आणि कसं झाला तर माका सांगा.
मस्तच झाला, सुंदर.
मीठ बीठ लागला का व्यवस्थित?
हो, एकदम मस्त.
तिखट बरं झाला?
तिखट बिकट सगळं झालं व्यवस्थित.
हा, खावा.
ताजी मोरी होती ना.